अतिक्रमण काढायचं कुठलं काम यांनी केलं मला सांगा. गावात अतिक्रमणामुळे रोज रात्री तुम्हाला मेन रोडला माणसाला जाता येत नाही.
महापालिकेची काम करायला.
मग का घरगुती काम करतात ही? एका घरात तीन तीन चार चार सुरक्षा कशाला पाहिजेत? प्रत्येकाच्या गाडीत कशाला पाहिजेत? ह्याच्या आधी रसाळ साहेब मुख्याधिकारी होते, टू व्हीलरवरून आमच्यावर फिरत होते. आज आमदार खासदारांना सुरक्षा नाही तेवढी तुम्हाला सुरक्षा आहे. काय आवश्यकता आहे? तुम्ही जनतेचे काम करायला येतात, तुम्हाला जनतेला फेस करायला येत. हे बाहेरून आम्हाला निवेदन हातात द्या, निवेदन वाचतो. खाजगी माणसासाठी तुम्ही खाजगी तत्वावर दिला का पालिका चालवायला? हे समस्या सोडवणार का आमची तुम्ही सोडवणार आहे? पाठवून द्या त्यांना, रिलीव्ह करा. ते हे चालू येणार नाही दादागिरी, आम्ही तुमची हुकुमशाही चालू येणार नाही.
30-35 सगळे हे सगळेच देतो तुम्हाला पाहिजे. तीन तीन शिफ्टमध्ये जर सफाई कर्मचारी त्यांच्या घरातले ॲटलिस्ट कितीवर माहिती आहे की टॉयलेट साफ करायला तो सफाई कर्मचारी एक तिथे दिवसभर घरी. त्यांनी बाथरूममध्ये टॉयलेटमध्ये जाऊन आल्यानंतर
चप्पल धुवायचे त्या माणसाचं.
भाकऱ्या करायसाठी.
हात असतात तिने काय बोलू शकत नाही तो. कर्मचारी काय बोलू शकत नाही तो.